फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर कशा आहात तुम्ही? I hope सगळं ठीक आहे. इकडे सुद्धा सगळं मस्त आहे. आणि आज वातावरण जरा थोडं बिघडलेलं आहे, म्हणजे भलाई ऊनही नाही आहे, पावसा नाही आहे, पण खूप असं काळा काळा आभाळ झाला आहे. कपडे टाकले, पाऊस येऊन गेला, एकदा मी कपडे काढले, आता आणखी बाहेर वाळू टाकले आहे कपडे. तर बघूया आता जर आणखी पाऊस येईल मला वरती नेऊन टाकावं लागेल. तर आता बरोबर करेक्ट दोन होत आहे, मुलं स्कूलमधून यायचे आहे. आणि आता मी टी व्ही बघत बसली होती इकडे. आणि आता बाहेर आमच्याकडे अजूनही म्हणजे माती येणं सुरूच आहे, जे भरण आहे त्या कारण ते पूर्ण गॅप जी आहे म्हणजे जो गड्डा आहे तर तिथे माहीत नाही कधी बनेल गार्डन, जेव्हा गार्डन बनेल तेव्हा बनेल. पण आता मात्र तिथे भरण भरणं सुरू आहे, तेही आमच्यासाठी खूप मोठं आहे. कारण आता आम्हाला ते कमी वर्ष झाले येऊन, पण बाकीचे जे लोकं आहेत ते खूप दहा दहा वर्षापासून इथे आहे. आणि ते सांगतात या साईडने रोड का रोडसुद्धा नव्हता, अशा परिस्थितीत आलेले होते इथे. पण कारण आमचा जो भाग आहे सिटीला लागून आहे, त्याच्यामुळे जे यांनी येऊन तर घेतले पण रोड नव्हता. तर जेव्हा चिखलामधून होता आणि आम्ही जेव्हा घेतलं तेव्हा वाटल्यास आम्हाला बऱ्यापैकीच रोड होता. आणि आता तर सिमेंटचं झालं आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. आता तो गड्डा आहे तो आता गड्डा बुजवून तिथे गार्डन बनवायचा आहे. तर आता तो हळूहळू बनेलच, कारण खूप मोठा गड्डा आहे तो. ही पूर्ण जागा नदीची, अगदी नदीजवळ आहे आणि शेतीची जागा आहे, त्याच्यामुळे आणि इथे गड्डा भरपूर आहे, जिथे भरण भरपूर लागणार आहे. तर आता थोडं थोडं आणणं सुरू आहे, थोडी थोडी प्रोग्रेस होत आहे. तर जशी जशी होईल तशी तशी मी तुम्हाला दाखवते आणि छान वाटतं तसंही आमच्याकडे तसंही खरंच छान वाटतं. तर चला मी आता तुम्हाला दाखवते बाहेर थोडं थोडं भरण. तर चला आता आपण जाऊया बाहेर. आणि बाहेर म्हणजे एक एक ट्रक वगैरे त्यांनी ट्रक आले की ते आता ति तिथेच येऊन भरण टाकत आहे. भरण म्हणजे अशी खाली जागेवर टाकतात, जी रेती किंवा अस जे आहे ते बघा, हे तुम्हाला दाखवते समोर पूर्ण जे आहे हे पूर्ण भरणाचाच भाग आहे. म्हणजे आता पूर्ण आम्ही लेवल तर केलं आहे यांनी, आणि तरी पण आणखी तिथे त्या लेवलवर आणखी थोडंसं भरण टाकणं सुरू आहे. तर हे जे काका आहेत ते सांगत आहेत की इथे टाकायचं तिथे टाकायचं, अशा प्रकारे सुरू आहे. आणखी त्याच्यामध्ये आणखी आमच्याकडे एक काम सुरू झालेलं आहे, ते सुद्धा मी तुम्हाला सांग. बाहेर जे आहे आज नळ आमच्याकडे नळ येत आहेत, म्हणजे आमच्याकडे बोरिंग होती सगळ्यांकडे, इकडे जवळपास बोरिंग आहे, ते विहीर आहेत, पण आता नळ येत आहेत. तर नळासाठी ते म्हणून गड्डे वगैरे खोदलेले आहेत. आता नळाचे पाईपलाईन घेतील आणि पाईप वगैरे आणले आहे. आता मलाही बाहेर जाऊन उभं राहावं लागेल, कारण त्यांना सांगावं लागेल कुठे नळ घेणार आहे, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. आणि आता जो न म्हणजे आता नळ होईल, नळ झाल्यानंतर नाली होईल, नाली झाल्यानंतर जो पूर्ण गार्डनचा एरिया आहे तो वगैरे होईल. तर आणखी मस्त वाटेल. वरती झुलायला बसले की छान नजारा मिळतो. आणि समोरच नदी आहे आणि समोर पुली आहे, जो मी नीट नाही खूपदा तुम्हाला दाखवते. घरूनच सगळं मिळतं, छान वाटतं इकडे, खरंच खूप सुंदर वाटतं. तर म्हणजे जेव्हा आपण आपलं घर घेतो तेव्हा आपलं घर आपल्या मनासारखं व्हावं असं असावं असं वाटतं. तर आमच्याच मनासारखं आमचं घर आहे.
तर बोलता बोलता ते भाऊ आले आणि जे नळ फिटिंग करणार होते ते मी समोर दाखवता, घराच्या अगदी गड्डे सुरू आहे. आणि इथे बघा त्यांनी म्हणजे ज्यांच्या घरासमोर जिथे त्यांच्या घरी नळ घ्यायचा आहे, म्हणजे आतापर्यंत नळ होते आमच्या समोरच्या साईडने वगैरे, पण आमच्याकडे नव्हते. तर आता मागच्या साईडने सुद्धा नळ येत आहेत आणि त्यासाठी त्यांचे कनेक्शन करणं सुरू आहे. आणि कनेक्शनसाठी गड्डे केले आहेत, त्या गड्ड्यामध्ये पाईप्स टाकलेले आहे ऑलरेडी आणि त्या पाईपामध्ये काहीतरी होल मारणं सुरू आहे. अशा प्रकारे आहे काय कनेक्शन घेणं सुरू साठी ज्याच्या घरचं त्याच्या घरूनच कनेक्शन म्हणजे लाईट घेणं सुरू आहे. आता नळाची पाईपलाईन देईल, तर म्हणूनच आता आमचं कनेक्शन आणि आमच्याकडूनच म्हणजे पूर्ण होल वगैरे ते इलेक्ट्रिक वगैरे घेऊन पूर्ण होल वगैरे मारून आमच्याकडेच मग इकडे नळ वगैरे आणेल. असं प्रत्येकाचंच प्रत्येकाच्याच घरासमोरून आहे, पण आपले सेपरेट नळ आहेत त्याच्यामुळे. आता झालं मुलांचा टाईम, मुलं आता येतील स्कूलमधनं आणि आज खरं कंटाळा येत आहे, म्हणजे कामाचं सकाळी येत होतं आणि आत्तासुद्धा येत आहे. मला माहीत नाही मुलं आल्यावर आणखी काय बनवून मागतात, तर त्यांची एक भीती असते, कारण स्वयंपाक त्यांना जेवायचं नसतं, स्वयंपाक केला त्यांना काहीतरी स्पेशल खायचं असतं. बघूया आता आल्यावर. तर मी इथे व्हिडिओ आपली बनवतच होती त्यावेळेसच मग त्यांनी विचारलं, मुलांची वाट बघत होते तेव्हा, की आता आपल्याला नळ कुठे घ्यायचा आहे ते विचारत आहे. तर आणि त्या आता तिथे दोन माणसं, ते दोनाची चार झाली, एक त्या गड्ड्यामध्ये, एक तो वरती आहे, एक इकडे इलेक्ट्रिक घेत आहे. अशा प्रकारचे चार पाच माणसं इथे बघा वायर वगैरे भरपूर आणलेली आहे, कारण आमच्या बॅक साईडने फक्त चार घरं आहेत आणि चारीकडे ज्यांच्या घरचं त्यांच्या घरून असं पाईपलाईन सुरू आहे. इतक्यामध्ये आला आयु, आयु ठेवत आहे सायकल बाहेर आणि त्याचं असं आहे की तो म्हणजे आता घरामध्ये यायचं तर तो आणखी त्या गड्ड्याकडे चाललेला बघत आहे की कसं काम करतात, कसं काय करतात. तर त्याचं काहीतरी त्याला ते खूप क्युरिओसिटी असते किंवा खूप हे असते की आता कसं पाहायचं, कसं करणार आहे, काय करणार आहे, त्याला असं असते. तर तो पाहता मी त्याला म्हटलं पहिले आधी घरी हो, हातपाय धु, ड्रेस चेंज कर आणि त्याच्यानंतर मग तुला काय करायचं आहे तर मग बाहेर येऊन बघ वाटल्यास. तर अशा प्रकारे सुरू आहे, पण तो काय ऐकत नाही आहे आणि आमचं असंच बोलणं सुरू होतं. तर आणखी आमच्या बोलण्याबरोबर आणखी ते एक आवाज येत होता, तो म्हणजे आता इकडे माहीत नाही एक कुठेतरी आता साडीचा सेल वगैरे लागला असेल किंवा काही त्याचा प्रचार करायसाठी म्हणून की काही म्हणजे एक दोन गाड्या होत्या आणि त्या गाड्यांचा साऊंड एवढा मोठा होता आणि प्लस त्याच्यामध्ये गाणेसुद्धा खूप सुरू होते. नाहीतर आईचं आणि आमचं संभाषण जे आम्ही बोलत होतो ते दाखवलं असतं, मजेशीर होतं, पण काय पण त्याचा आवाज एवढा मोठा होता. आणि आता आयुला म्हटलं चल आता कपडे वगैरे काढून घे, हातपाय स्वच्छ धु आणि त्याच्यानंतर जेवण करायचं असलं जेवण कर, नाहीतर तसे मी मुलांना सांगितल्याप्रमाणे सकाळी स्कूलमध्ये टिफिन घेऊन गेले की त्यांना भूक लागत नाही. पण याच्यात सध्या आहे टेस्ट सुरू आणि टेस्ट सुरू असल्यामुळे त्यांनी मला दा चांगला पेपर गेला की तो लगेचच काढतो आणि मग पूर्ण मला पेपर आणखी एकदा तो माझ्यासमोर फक्त वाच म्हणजे सांगतो मला की असं सोडवला. अभ्यास कर, चल अभ्यास कर. शाळेतून आला, आल्यावर हातपाय धुतला, मस्त नवीन कपडे लावले. नवीन कपडे लावून जायचं कुठं आहे? पावसाचा दिवस आहे ना, तू कशाला कपडे लावले नवीन?
नवीन वे है.
मग का जुने आहे का? म्हणजे नवीन दुसरे घेतले म्हणून आता हे जुने झाले? मस्त उशीर आहे, एका दिवसात कपडे जुने करून टाकले तुझं.
एक तो कलर छान नाही, तो कलर घेऊन आला वाढदिवसाला, एवढा घाणेरडा कलर. कसं दिसते तो कलर, नवीन तरी वाटते का? आणि आणला तर आणला मस्त, त्याच्यावर हे करताय, ताव मारताय नाही.
आणलं का?
पावसाच्या दिवसा कसं आभाळ होऊन आहे बाहेर, पाऊस आहे.
लागते ना हो?
हां, आता ट्युशन आहे. या पूर्ण मोबाईल घेतल्याबरोबर ठेवून दिला मोबाईल आता हातामधून. मी मोबाईल घेतल्याबरोबर दाखवासाठी. कपडे घरामध्येच वाढत आहे, कारण पाऊसच येत आहे तर काय करणार. त्या पुराणी बॅग पा इथं ठेवून दिली, साईडनी बास्केट ठेवणार त्याची.
उचल ना का?
आणि हा बा, हा मलाच सांगत आहे बास्केट उचल म्हणून. हे आहे संडे मार्केटचे कपडे लावून तयार. Max Max Sunday market Max, Sunday market मॅक्सचे कपडे लावून आहे. हा नाही, आयूचे ओरिजिनल मॅक्सचे कपडे आहे, तिचे संडे मार्केट मॅक्सचे कपडे आहे. हे ना का पियू? चला आपण आलो आहोत किचनमध्ये आणि मी आता जस्ट स्वयंपाक करते. भांडी वगैरे छान झालेली आहे बघा, किचन मस्तपैकी स्वच्छ आहे. ते थोडंसं उरलेलं आहे भात असं. इथे सकाळी चण्याची भाजी पुरी संपलेली आहे, काहीच नाही. ते थोडंसं लोणचं आहे, इथे थोडंसं भात आहे. चला आता भात भरपूर आहे, आता मला फक्त वरण ठेवते कुकरमध्ये डायरेक्ट आणि सोबत शेंगाची भाजी वगैरे बनवते.